वयवाढीसाठी जी आर तर आला, राज्य राज्यसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यास करू की संयुक्त पूर्वचा अभ्यास करू? संयुक्त पूर्व परीक्षा कधी होईल, जागा राज्यसेवेच्या जागा वाढतील का? या सगळ्या अनुषंगानं विचार करण्यासाठी मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Mpsc Exam Mantraमध्ये. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये जी आर जी आर खूप वेळा बघितलं, बोललो होतो की काहीतरी बॅकिंग पाहिजे Mpsc ला बॅकिंग, तर ते बॅकिंग आता गव्हर्नमेंटनं ऑफिशियली दिलंय. म्हणजे एक वर्षासाठी वयवाढ त्या ठिकाणी गव्हर्नमेंटने केलेली आहे आणि त्यामुळे एक विशेष तरतूद म्हणून त्यांनी तो जी आर काढलाय, जो की Mpsc ला आता तो येणाऱ्या पुढच्या परीक्षांना, म्हणजे मला वाटतं ग्रुप सी असेल, ग्रुप बी असेल, या परीक्षांसाठी तो लागू करावा लागेल. मग त्या अनुषंगाने एक गोष्ट तर क्लिअर झाली की आता नवीन मुलांची एंट्री या परीक्षेमध्ये होईल. हा पहिला मुद्दा झाला. तर तो एंट्री होत असताना कुठल्या वयापर्यंत एलिजिबल असते, कुठले नाही, हे आता Mpsc notification मध्ये डेटनुसार देईल. शक्यतो Mpsc काय करते की एक्झाम मला वाटतं ज्यावेळेस असते त्याच्या पुढचे तीन महिने का मागचे कुठले तरी तीन महिन्याची डेडलाईन काहीतरी काढते, डेट, आणि त्या डेटच्या अनुषंगाने ठरवते की कोण एलिजिबल आहेत आणि कोण नाहीत. मग त्या पद्धतीने नोटिफिकेशन मध्ये बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर होतील. पण आपला जो महत्वाचा मुद्दा होता की राज्यसेवा पुढे जाईल का, तर राज्यसेवा सॉरी संयुक्त पूर्व परीक्षा पुढे जाईल का? राज्यसेवा ऑलरेडी एवढ्या वेळा पुढे गेली, तर व्हिडिओची सवय लागल्यामुळे ते चुकून राज्यसेवा तोंडात येतं. संयुक्त पूर्व परीक्षेच्या बाबतीमध्ये जर तुम्ही Mpsc न गव्हर्नमेंट के कडे केलेली विचारणा त्या बाबतीमधलं जर लेटर तुम्ही बघितलं असेल तर त्यात स्पष्ट Mpsc न मेन्शन केलं होतं की जर तुमचं तसं वाटत असेल तुम्हाला किंवा तो वय वाढून देणार असाल काही, तर आमची सगळी तयारी जवळपास झालेली आहे, तर त्या अनुषंगानं आम्हाला परीक्षा पुढे ढकलावी लागेल इनडायरेक्टली किंवा पुढे परीक्षा घ्यावी लागेल. तर त्यातून एक क्लिअर संकेत असा मिळतो की शक्यतो नाही, आता जवळपास निश्चितच आहे, म्हणजे काय म्हणता येईल त्याला फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली आहे की संयुक्त पूर्व परीक्षा पुढे जाईलच. दुसरा महत्वाचा आणि कळीचा मुद्दा उरतो, मग संयुक्त पूर्व परीक्षा कधी होईल? आता बघा, या अनुषंगानं चर्चा करत असताना आपण काही गव्हर्नमेंटचे रिप्रेझेंटेटिव्ह नाही किंवा आपल्याला Mpsc कडून काही ऑथेंटिक आलेलं नाही. आपला एक अंदाज बांधण्याचा आपला जो काही नेहमीची सवय आहे त्या पद्धतीने आपण एक अंदाज लावू शकतो की साधारणतः जर आता सोमवारी नोटिफिकेशन याची शक्यता खूप जास्त आहे, जर त्या अनुषंगानं सोमवारी नोटिफिकेशन आलं तर म्हणजे बघा पुढच्या एक दहा पंधरा दिवस त्यांना फॉर्म भरण्यासाठी वेळ द्यावा लागेल. मग ते फॉर्म लिंक ओपन करणं, त्यांना एलिजिबल करणं, मग त्या अनुषंगानं किती विद्यार्थी वाढतात, मग त्यांचे पेपर प्रिंटिंग असेल किंवा बाकीच्या गोष्टी, त्यामुळे परीक्षा वेळेवर होईल असं आता अजिबात वाटत नाही, त्यात काहीच कोणाला शंका नाही. मग परीक्षा कधी होऊ शकते? एक महिन्यानंतर घेऊ शकतात, पण त्यावेळेस आपण जर बघितलं तर ग्रुप सी ची परीक्षा आहे. मग ग्रुप सी ची परीक्षा आहे तर मग कंबाईनची घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? पण जर तुम्ही एक ऑब्झर्व केला असेल आतापर्यंत इतिहासात कधी पण राज्यसेवा पूर्व परीक्षा, संयुक्त गट ब पूर्व परीक्षा, संयुक्त गट क पूर्व परीक्षा यांच्यामध्ये कमीत कमी एक महिन्याचं अंतर ठेवलेलं असतं. लगेच दहा दिवसांनी पुढची परीक्षा, म्हणजे आपण एप्रिलमध्ये जर बघितलं कंबाईनची दोन हजार तेवीस जून मध्ये राज्यसेवा, तर त्या अनुषंगानं बघितलं तर Mpsc ला काय करावं लागत असू शकतं?
तर की सगळा स्टाफ त्यासाठी गुंतवणं, त्या परीक्षेचं नियोजन करणं, पेपर सेंटरपर्यंत पोहोचवणं, पेपर कलेक्ट करणं, ओ एम आर स्कॅन करणं, काय तर व्हॉटेव्हर त्या ज्या, कारण काय होतं या परीक्षेमध्ये परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या लाखों असते. राज्यसेवा तर दोन लाख समजा, कंबाईनला तीन लाख, चार लाख, पाच लाखापर्यंत फॉर्म जातात. मग त्या अनुषंगानं लगेच आठ दिवसात एक परीक्षानंतर दुसरी घेणं Mpsc ला कदाचित ऍडमिनिस्ट्रेटिव्हली किंवा प्रशासकीय हेतून तेवढं सोयीस्कर नाही, त्यामुळं कमीत कमी एक महिन्याचा वेळ त्या ठिकाणी मिळू शकतो. मग जर असा विचार केला आपण की ती फेब्रुवारीमध्ये होत असेल संयुक्त पूर्व परीक्षा गट ब, तर मार्चमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आता एक गोष्ट लक्षात, जर मार्चमध्ये जर परीक्षा झाली नाही तर मग परीक्षा परत एप्रिलमध्ये राज्यसेवा मेन्स आहे, त्यामुळं ते अजून पुढे जाऊ शकते. पण शक्यता अशी आहे की तुम्ही एक मार्च टेंटेटिव्हली एक मार्च पकडून चाला की एक मार्चला परीक्षा होणार आहे. कशासाठी? अभ्यासाच्या नियोजनासाठी. कळलं? आता दुसरा मुद्दा आपला क्लिअर झाला की कधी होऊ शकते, तर मार्चमध्ये पॉसिबली होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. अर्थात आधी झाली तर लगेच सर तुम्ही सांगितलं होतं असा काही विषय नाही, एक अंदाज आपण या ठिकाणी मांडतोय. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता उरतो की खूप जण राज्यसेवा प्रिलिम्स झाल्यानंतर सेकंड आन्सर की आल्यानंतर प्रत्येकानं आपापला ठरवून घेतला माझा स्कोअर बॉर्डरला आहे का नाही. तसं त्याला रेफरन्स बघितलं तर आपण फक्त मागच्या वर्षीचा कट ऑफ एक आपल्याला रेफरन्स असू शकतो, त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त अजून आयोगाकडून ऑथेंटिक काय आलेलं नाही. पण सगळ्यांचे जे काही अंदाज असतात त्याच्यानुसार मी बॉर्डरला आहे, मी सेफ आहे, माझं होईल का नाही, या अनुषंगानं बराचसा जो एक चार पाच हजार विद्यार्थ्यांचा जो गट आहे तर तो समूह आहे, तर तो काय करत होता की कंबाईनवर शिफ्ट झाला होता. तोच नाही, even one twenty five one twenty seven पर्यंतचे मला फ्री मेंटरिंगमध्ये फोन आले होते, सर कंबाईन चालू केलेली आहे. मी त्यांना मागेच सांगितलं होतं, म्हणजे जेव्हा बोलणं झालं तर मला अंदाज आला होता तेव्हा राज्यसेवेवर शिफ्ट होऊन जा म्हटलं, कंबाईन तुर्तास होण्याची शक्यता वाटत नाही. तर तोच सजेशन किंवा तोच सल्ला मी तुम्हाला त्या ठिकाणी देईल की आता कंबाईन बाजूला ठेवून राज्यसेवा मेन्सवर फुल फोकसनं आपलं शंभर टक्के झोकून देऊन तयारी करण्याची वेळ आलेली आहे. जे लोक बॉर्डरला आहेत किंवा ज्यांना वाटतं आपण बॉर्डरला आहेत त्या लोकांच्या बाबतीत. बाकीच्यांनी तर ऑलरेडी ज्यांचे एकशे तीस प्लस पस्तीस चाळीस वगैरे आहेत त्यांनी ऑलरेडी चालू केलेली आहे, त्यांच्याबद्दल आपल्या इथं बोलण्याची गरज नाही. मग आता याच्यामध्ये अजून पॉसिबिलिटी की सर तुम्हाला असं नाही वाटत की आम्ही थोडं कंबाईन पण करावं, राज्यसेवा करावं, किंवा मग सर माझं होईल का नाही, हा एक प्रश्न कायम समोर येतो, सर माझं होईल का नाही. माझं स्पष्ट म्हणणं नेहमी असतं, चार पाच कोटीचा प्रोजेक्ट आहे तुमचा, दीड महिना अभ्यास केल्यानं प्रोजेक्ट जाणार आहे किंवा नुकसान होणार आहे तर तुम्ही अभ्यास करू नका. जर तुमच्याकडं करायला काहीच नाहीये, तुमच्यासमोर गट क ची परीक्षा सोडली तर पुढची परीक्षा पण नाहीये, मग हा प्रश्न निर्माण होतो का? हा माझा सरळ साध्या मनाला पडलेला प्रश्न आहे. जर नाही ना तुमच्याकडे दुसरं काही ठोस करण्यासारखं तर शंभर टक्के राज्यसेवा मेन्सचा अभ्यास करा. जर तुमचा स्कोर शंभरच्या पुढे असेल तर, जनरल मेलच्या बाबतीमध्ये म्हणतोय, काही सांगता येत नसतं कधी कोणाचं नशीब काय होईल आणि सेकंडमध्ये किती कॅन्सल किती चेंज होतील आणि कुठला विद्यार्थी कुठे जाईल. त्यामुळं पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्हनं एक चांगल्या गोष्टीला डोक्यात ठेवून चांगला आपण पास होऊ या अर्थानं समोर जाऊन राज्यसेवा मेन्सचा अभ्यास चालू केला पाहिजे. तिथे त त म म it if but जर तर अजिबात आणू नये, अदरवाईज तो अभ्यासावर परिणाम होतो. खूप जण जाऊन रिडिंगला बसतात, पहिला सकाळचा सेशन चांगला होतो, नंतर परत आठवतं हा प्रश्न चेंज होईल का, परत क्वेश्चन पेपर काढायचा, परत आन्सर की बघायची, परत आमसारख्या रिकामटेकड्या क्लासवाल्यांचे दोन तीन व्हिडिओ बघायचे, डाऊटफुलचा कुठला, हा कुठला, तो कुठला, याच्यात वेळ घालू नका. झालं, आता आता आपण ऑब्जेक्शन घ्यायचे होते ते घेतले, आपण पेपर दिला, आता मागे जाऊन आपण पेपरमध्ये काहीही चेंज करू शकत नाही. आपल्या हातात कुठलीही गोष्ट राहिलेली नाही शिवाय अभ्यास करण्याच्या. जर माझं एवढंच म्हणणं आहे, समजा तुम्हाला वाटतं तुमचा बॉर्डरला स्कोअर किंवा कमी आहे, माझं होणार नाही, आणि समजा काहीतरी उलटफेर झालं, जागा दोनशे तीनशे वाढल्या, अजून दोन तीन प्रश्न कॅन्सल झाले, कट ऑफ फार कमी आला आणि तुमचं सिलेक्शन झालं आणि तुम्ही एवढ्या दिवसात अभ्यास केलेला नसेल, रडायला माणूस खरंच सापडणार नाही, ही गोष्ट नोट करून घ्या. त्यामुळं आता सिरियसली राज्यसेवेच्या अभ्यासाकडे शिफ्ट होण्याची वेळ आलेली आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, मग आता राज्यसेवेच्या बाबतीमध्ये डायरेक्टली अभ्यास कसा करायचा, काय करायचा, लगेच नेक्स्ट व्हिडिओ जो आहे आज रात्री किंवा उद्या दुपारपर्यंत तो व्हिडिओ मी टाकतो, याच्यामध्ये राज्यसेवेची पूर्णपणे तयारी आणि कुठल्या चुका आपण टाळल्या पाहिजे. कारण खूप जण तुम्ही बघितलं असेल पाच पाच सात सात आठ आठ मेन्स दिलेले विद्यार्थी आहेत, पण फायनल सिलेक्शन होत नाही. कारण बेसिक स्ट्रॅटेजीमध्ये खूप जणांच्या लूप होल्स किंवा फ्लॉज किंवा चुका मला आढळल्या. फ्री मेंटरिंगमध्ये मी जेव्हा बोललो, right from Yatin Patil rank twelve दोन हजार बावीस तिथपासूनचे फ्री मेंटरिंगच्या विद्यार्थ्यांचे, म्हणजे ह्यावेळेसचे जे रँक वन असेल किंवा इतर सगळे असतील, जे फ्री मेंटरिंगमध्ये मला ज्या गोष्टी कळल्या त्या गोष्टीच्या अनुषंगानं मी तो व्हिडिओ बनवणार आहे, तर ती गोष्ट तुम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी बघू शकता. हा झाला इतक्या बघा. पुढची गोष्ट, राज्यसेवा जागा वाढतील का? शंभर टक्के जागा वाढतील, फक्त प्रयत्न करायला पाहिजेत आणि प्रयत्न चांगल्या पद्धतीनं सर्व स्तरावरून केले पाहिजे. आणि त्याचं एक पाऊल म्हणून आत्ताच बघा तुम्ही आपल्या चॅनलला आपण राज्यसेवा जागा वाढचा ग्रुप बनवला, तिथे त्याची लिंक पण टाकली आहे, सगळ्यांनी ती लिंक जॉईन करा. <clears throat> आपला जो डिस्क्रिप्शन असतं <clears throat> व्हिडिओचं किंवा कमेंट सेक्शनमध्ये पहिली कमेंट जी असते ती तुम्हाला टेलिग्रामच्या लिंक्स वगैरे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या असतात. याच्या व्यतिरिक्त अजून कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही आपल्या फ्री मेंटरिंगमध्ये माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची राहिली की जे फक्त कोर कंबाईनचा अभ्यास करताय किंवा कोर कंबाईनची तयारी करताय, जोपर्यंत एम पी एस सीचं ऑफिशियल नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत संयुक्त मेन्सच्या अभ्यासाला लागू नका, संयुक्त प्रिलिमचा अभ्यास करा. दुसरी गोष्ट, जे लोक ग्रुप बी आणि ग्रुप सी ची एकत्र तयारी करताय त्यांनी ग्रुप बी मेन्स किंवा ग्रुप सी मेन्सचा अभ्यास न करता सरळ ग्रुप सी प्रिलिम्सचा अभ्यास चालू ठेवावा. ज्या फ्लो मध्ये तुम्ही होतात फ्लो ब्रेक करू नका. एकदा फ्लो ब्रेक झाला की त्या मोमेंटमला जायला परत खूप जास्त वेळ जातो. त्यामुळे माझी ग्रुप सी ची परीक्षा माझीच आहे, मला त्यातून पोस्ट काढायची, या अनुषंगानंच तयारी करा, तर तुम्हाला त्याचा ग्रुप बी ला पण फायदा होऊ शकतो. त्यामुळे ग्रुप सी ची परीक्षा आपल्या डोळ्यासमोर आहे, त्या अनुषंगानं जर तुम्हाला असं वाटत असेल माझा अभ्यास होत नाहीये तर P to P practice to purchase आपले टेलिग्राम पोलच्या स्वरूपातले प्रश्न तुम्हाला खूप इफेक्टिव्ह आणि एका जागेवर सगळ्या टॉपिकला लिंक करून एक सुव्यवस्थितपणे अभ्यासाला मार्ग देण्याची किंवा दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी करू शकतात. अर्थातच राईट लॉजिकल अप्रोचची बॅच, ठोकताळ्याची बॅच पण आपली त्या ठिकाणी आहे. पण माझं एवढं स्पष्ट म्हणणं राहील, ज्यांनी राज्यसेवा फोकस केलेलं नाहीये <clears throat> त्यांनी अभ्यासामध्ये ब्रेक आणू नका किंवा संयुक्त गट ब मुख्यचा अभ्यास चालू करू नका. गट क साठी प्रिलिमचा अभ्यास करा. आणि अजून तुमच्यासाठी एक चांगली संधी मला असं वाटतं, राज्यसेवेला ज्या पद्धतीनं काही काही फॅक्च्युअल प्रश्न त्या ठिकाणी विचारले आणि मेन्सचे जे टिल्ट आपल्याला त्या पेपरमध्ये दिसला, जर गट ब मध्ये काही व्हायचं असेल तर गट क मध्ये त्याचं थोडंफार का होईना रिफ्लेक्शन आपल्याला बघायला मिळेल आणि त्यातून आपल्याला सावध होऊन काहीतरी शिकता येईल. त्या अनुषंगाने ही गोष्ट तुमच्यासाठी अजून चांगली आहे. राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून एक सगळ्यात चांगली गोष्ट ही असे मला वाटते, ज्या लोकांचं राज्यसेवा प्रिलिम्सला होणार नाही, गट क ची परीक्षा तुम्ही देऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला त्या अपेक्षा भंगातून साहजिकच आहे बघा, तुम्ही जेव्हा अपेक्षा ठेवता आणि नाही होत तेव्हा खूप माणसाला वाईट वाटतं, अभ्यासात मन लागत नाही. तर ते वेळ सगळा भरून काढून परत नवीन जोशामध्ये, नवीन जोमामध्ये गट ब ची तयारी करून गट ब च्या चांगल्या पदांसाठी, आता चांगल्या म्हटलं की तुम्ही एस आरचं काढता, तर येस, मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं मी, एस आरच्या जागा वाढू शकतात. त्यासाठी मला माहिती आहे कोण कोण प्रयत्न करते आणि मी बऱ्याच जणांना मेसेजमध्ये पण सांगितलं, जर एस आर जागा वाढल्या तुम्ही मला पर्सनल मेसेज करून सांगा. त्यामुळं एस आरच्या चांगल्या जागा ज्या इक्विव्हॅलंट राज्यसेवेतल्या काही ग्रुप बीच्या पोस्ट सारख्या आहेत, राज्यसेवेत जर मार्क कमी पडले असतील, जर सिलेक्शन नाही झालं, वाईट मानून घेऊ नका, अजूनही संधी आहे. गट ब मुख्यमधून तुम्हाला चांगल्या पदापर्यंत पोहोचता येऊ शकतं, चांगल्या पदांपर्यंत ती पोस्ट तुम्हाला मिळवता येऊ शकते, राईट. तर आता आपण इथेच थांबूया. राज्यसेवा जागा वाढ, संयुक्त गट ब जागा वाढसाठी आजच तुम्ही बघितलं असेल, परत अभिमन्यू पवार साहेबांनी ट्विटमध्ये स्पष्ट मेन्शन केलं की मी संयुक्त गट ब च्या जागा किंवा गट क च्या जागा वाढीसाठी पण प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी जिथे जिथे शक्य आहे, ट्विटरवर असेल किंवा इतर निवेदन असेल, आमदारांना, खासदारांना किंवा मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटून त्या त्या पद्धतीने सगळ्यांनी प्रयत्न करा. निश्चितच सगळ्यांनी प्रयत्न केले त्या ठिकाणी जागा वाढू शकतात आणि जागा वाढल्या कट ऑफ शंभर जागाला जवळपास एक दोन अडीच मार्कांनी कट ऑफ कमी येऊ शकतो. त्यामुळं ह्या गोष्टीला गांभीर्याने घ्या, राईट. धन्यवाद. Thank you very much. All the very best.